दिल्लीतील बॉम्बस्फोटानंतरचे नवे व्हिडिओ हे देखील आता समोर आलेले आहेत. लाल किल्ल्याजवळ स्फोट झाल्यानंतरचे हे व्हिडिओ आहेत आणि हे व्हिडिओ आता समोर येत आहेत. नागरिकांची पळापळ सुरू असताना सीसीटीव्ही हा एक समोर आलेला आहे. हीच दृश्य आपण टीव्ही स्क्रीनवरती आता पाहतोय. स्फोटानंतर तिथल्या नागरिकांची पळापळ होताना आपल्याला या सीसीटीव्ही मध्ये दिसतेय. हे एक एक व्हिडिओ देखील आता समोर येऊ लागले. चांदणी चौकामध्ये हा सीसीटीव्ही आहे आणि याचीच दृश्य आता समोर येत आहेत. स्फोट झाल्यानंतर इथले जे नागरिक होते या संपूर्ण परिसरामध्ये ही धावपळ झालेली आहे. लाल किल्ल्याजवळचा हा संपूर्ण परिसर आहे. स्फोटाचे दोन मोठे आवाज हे ऐकू आलेले होते आणि त्यानंतर या संपूर्ण गर्दीच्या परिसरामध्ये भीतीचं वातावरण परस-, पसरलेलं होतं आणि त्याचीच या काही दृश्य आता समोर येत आहेत.
ब्लास्ट हो जाएगा, अभी आग लगी है उसमें। हाँ,
खरं तर या संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणावरती गर्दी असते.
क्या कोई क्षति हुई है क्या?
संध्याकाळचा सुमार होता आणि त्यामुळे दिल्लीकर हे देखील मोठ्या संख्येनं या परिसरामध्ये उपस्थित होते आणि लाल किल्ला जवळ असल्यामुळे इतरही राज्यांमधून पर्यटक हे मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत असतात आणि अशाच गर्दीच्या परिसरामध्ये हा स्फोट झाल्यामुळे काही काळ भीतीचं वातावरण पसरलेलं होतं आणि इथल्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावरती पळापळ झाल्याचं या दृश्यांमध्ये आपल्याला दिसून येत आहे. स्फोटाचे जसजसे आवाज होऊ लागले तसतशी ही नागरिकांची पळापळ झाली आणि त्याचाच एक सीसीटीव्ही हा समोर आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी, या संपूर्ण प्रकरणाचा तपास हा देखील वेगानं सुरू झालेला आहे. सकाळच्या सुमारास अनेक टीम या देखील दाखल झालेल्या आहेत आणि काल संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय की अगदी काही क्षणांपूर्वी स्फोट झालेला आहे आणि या स्फोटानंतर इथे जी गर्दी होती या नागरिकांची मोठ्या प्रमाणात पळापळ झाली आहे. तर Chandni Chowk परिसरातली ही संपूर्ण दृश्य आपण पाहतोय. लाल किल्ल्याजवळचा हा सगळा परिसर आहे. काल साधारण पावणे सातच्या सुमारास एका कारमध्ये स्फोट झालेला होता आणि त्यानंतरची ही दृश्य समोर येत आहेत.